मंजुळाताई गावित.
भारतीय स्वतंत्रतेच्या 79व्या दिनानिमित्त आयोजित सोहळ्यास उपस्थित आदरणीय स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, खेळाडू, विद्यार्थी आणि उपस्थित बंधू भगिनींसह जिल्हावासियांना स्वतंत्र दिनाच्या मनपूर्वक लाख लाख शुभेच्छा. मैंने ढूंढा बहुत वो जहां न मिला, मैंने ढूंढा बहुत वो जहां न मिला, मेरे वतन जैसा ना जमी ना कोई आसमां मिला. पवित्र अशा भारतभूमीला शतश नमन करतो. आज 78 वर्षापूर्वी भारताने इंग्रजांची गुलामगिरीच्या बेड्या तोडत स्वतंत्रपणे आपला तिरंगा झेंडा फडकवला होता. या स्वतंत्र लढ्यात आपल्या जिल्ह्याचेही योगदान मोठे आहे, याचा आपल्या सर्वांना अभिमान आहे. राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आपला Maharashtra शासनाची प्रगतीकडे वाटचाल सुरू आहे. म्हणूनच म्हणावेसे वाटते, दे सलामी इस तिरंगे को, दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना इसका जब तक दिल में जान है, जब तक दिल में जान है. तिरंगा ध्वजाला मी नतमस्तक होऊन नमन करतो. आपल्या धुळे जिल्ह्यात आत्तापर्यंत काहीसा समाधानकारक पाऊस झाला असला तरी पिकांसाठी पुरेसा नसल्याने पाण्याची जपून वापर करावे असं आवाहन मी आपल्या सगळ्यांना करतो. यंदाच्या खरीप हंगामात जिल्ह्यात 3.73 लाख हेक्टर क्षेत्रावर विविध पिकांचा पेरा झाला आहे. शेतकऱ्यांना गरजेनुसार रासायनिक खते उपलब्ध करून देण्याची सूचना मी कृषी विभागाला दिली आहे. चालू खरीप हंगामात 17,776 शेतकऱ्यांना जिल्हा मध्यवर्ती बँकेमार्फत 196 कोटीचं कर्ज वाटप झाले आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत 56,000 शेतकऱ्यांनी विमा काढला आहे.
जोरदार पाऊस आहे, परंतु धुळे जिल्ह्यामध्ये अद्यापही पावसाने उसंत घेतलेली आहे आणि बहुतांश ठिकाणी शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीचं संकट गोंगावत आहे. काय सांगाल आपण, पालकमंत्री आहात?
Maharashtra मध्ये काही ठिकाणी पाऊस कमी पडला आहे, परंतु धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये दुर्दैवाने पाऊस हा कमी पडला आहे. आमची अपेक्षा होती की मागच्या पंधरवड्यामध्ये पाऊस येईल, परंतु पाऊस न आल्यामुळे अत्यंत चिंतेचं वातावरण आहे आणि त्या चिंतेच्या वातावरणामध्ये शेतकरी आमचा खूप चिंतित आहे. आणि म्हणून आता या 2-4 दिवसामध्ये पाऊस जर पडला नाही तर अत्यंत गंभीर परिस्थिती होणार आहे. राज्याचे प्रमुख कृषी मंत्री या सगळ्यांचं लक्ष या विषयांकडे आहे. जशी जशी सिच्युएशन होईल त्या त्याप्रमाणे यथायोग्य निर्णय घेऊन आमच्या शेतकरी बळीराजाच्या पाठीशी हे Maharashtra सरकार उभं राहणार. पालकमंत्री या नात्याने आम्ही सुद्धा त्या सरकारच्या बाजूने किंवा शेतकऱ्यांच्या हिताच्या बाजूने आम्ही सारेजण उभं राहणार आहे.
तू घ्या.
जशी परिस्थिती होईल तसा यथायोग्य निर्णय घेण्यात. धन्यवाद.
सर, एक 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 एकच मिनिट,
काय म्हणतात?
छगन भुजबळ यांनी काल वक्तव्य केलेलं आहे की धुळ्याचं पालकमंत्रीपद मला मिळणार होतं म्हणून. कसं वक्तव्य त्यांच्या या वक्तव्याकडे? एक मिनिट,
एकच मिनिट, एकच मिनिट थांबू घ्या. हां हां एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
भुजबळ साहेब हे आमचे Maharashtra चे नेते आहेत, महायुतीमधले ज्येष्ठ नेते आहेत. त्यांच्याशी चर्चा करून काय विषय समजून घेऊन आपल्याला कळवतो.
छगन भुजबळ यांनी काल वक्तव्य केलेलं आहे की धुळ्याचं पालकमंत्रीपद मला मिळणार होतं म्हणून. कसं वक्तव्य त्यांच्या या वक्तव्याकडे? एक मिनिट,
एकच मिनिट, एकच मिनिट थांबू घ्या. हां हां एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
भुजबळ साहेब हे आमचे Maharashtra चे नेते आहेत, महायुतीमधले ज्येष्ठ नेते आहेत. त्यांच्याशी चर्चा करून काय विषय समजून घेऊन आपल्याला कळवतो.